नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक यांच्याकडून सभास्थळाची पाहणी. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नांदेड जिल्ह्याचा दौरा उद्या करणार असून यात नांदेड जिल्ह्यातील जनतेने शिवसेनेच्या विधानसभेतील उमेदवारांना निवडणुकीत निवडून दिल्याबद्दल आभार मानणार आहेत. ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्या ठिकाणची सुरक्षेची पाहणी पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी केली आहे. त्यांच्या समवेत विधान परिषदेचे शिवसेना गटनेते आमदार हेमंत पाटील, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार बाबूराव कोहळीकर, आमदार आनंद पाटील बोंढारकर हे सोबत होते.
साहेब येत आहे. उद्या पूर्ण दिवस अ, नांदेडमध्ये राहणार. आम्ही खूप अ, चांगली एक सिक्युरिटी अरेंजमेंट करत आहोत. एअरपोर्ट, रोड मुवमेंट, इकडे सभा बंदोबस्त आणि तसेच गेस्ट हाऊस बंदोबस्त, हा सर्व बंदोबस्तमध्ये आमचे ॲडिशनल एस पी लेवलचे ऑफिसर राहणार, हेडक्वार्टरचे स्टाफ, पोलीस स्टेशनचे स्टाफ आणि आर सी पी असा सर्व मिळून एक मोठा बंदोबस्त आणि एक चांगला बंदोबस्तचे नियोजन चालू आहे. आणि आमचे सर्व अधिकारी अ, एक बार इन्स्पेक्शन करून, मी स्वतः येऊन इन्स्पेक्शन करत आहोत. मला वाटतो चांगला सिक्युरिटी अरेंजमेंट राहणार आणि जर जनताचे सहकार्य आहे तर काही प्रॉब्लेम होणार नाही.